माझा मित्र आहे राहुल बोराडे, काही त्याच्या निरागस प्रश्नांना उत्तर देण्यासाठी पोहोचलोय. त्याच्या मनात काहीतरी धगधग आहे. काहीतरी म्हणजे काय, तो त्याच्या कारमधनं ज्या वेळेला प्रवास करत असतो, सीट बेल्ट लावला नाही तर पोलीस लगेच ताबडतोब त्याच्या समोर येतात, त्याला ई चलन कापून देतात. त्याला 2 ई चलन पडलेत. तो मला म्हणतो, भावे सर, मी राईट प्लॅटफॉर्मच्या शोधात होतो, तर जितेंद्र भावेज लाईव्ह हा राईट प्लॅटफॉर्म वाटला, तर मला हा प्रश्न जगाशी शेअर करावा वाटतो. म्हटलं मग तुझाच व्हिडिओ करू ना. पण त्याला बोलता येत नाही एवढं छान, आणि तो मला म्हणतो तुम्हीच परत एकदा हा प्रश्न मांडा. मी हजारो प्रश्न मांडतो, त्याने आता 1001वा प्रश्न मलाच दिलाय. सामान्य माणसाला सीट बेल्ट लावला नाही, त्याच्या बायकोनी किंवा त्याच्या सह प्रवाशाने जर सीट बेल्ट लावला नाही तर पोलिसांना तुम्ही येताना डायरेक्ट चलन फाडता. पण पंतप्रधानापासनं अगदी ग्रामपालिकेच्या सदस्यापर्यंत सगळेजण वाहनांच्या सगळ्या नियमांची पायमल्ली सर्रास बेधडक बिनधास्त केव्हाही करतात. राजकीय टगे, राजकीय पुढारी आणि गुंड मवाली आणि ज्यांचा पोलीस स्टेशनमध्ये मान मरातब आणि वशील आहे अशा लोकांवर असले ई चलन पडत नाहीत. राहुलचा थेट प्रश्न आहे, सामान्यांनाच नियम आहेत का?